नंदुरबार शहरातील लाल बहादूर शास्त्री नगरात शक्ती हनुमान मंदिराच्या शक्तिपीठावर ओम शक्ती महादेव मंदिर असून या मंदिरात कार्तिक स्वामींचे मंदिर आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्तिक पौर्णिमेला दिनांक 15 नोव्हेंबर रोजी सकाळी 6:19 कार्तिक स्वामींच्या मंदिराचे द्वार उघडण्यात आले. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी दिवसभर हजेरी लावली. दरम्यान मंदिराचे द्वार उघडल्यानंतर सुरुवातीला राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले. मंदिरात भाविकांना रात्री 2:58 कार्तिक स्वामींचे दर्शन घेता येणार आहे. मंदिराचे द्वार उघडण्यापूर्वी प्रीतम भोई यांनी सहपत्नीक पूजा केली. नंदुरबार शहरातील CB गार्डनजवळ लाल बहादूर शास्त्री नगरात ओम शक्ती महादेव मंदिरात कार्तिक स्वामींचे मंदिर आहे. दरवर्षीप्रमाणे कार्तिकी पौर्णिमेला मंदिराचे द्वार उघडल्यानंतर विविध कार्यक्रम होत असतात. यावर्षीही दिनांक 15 नोव्हेंबर रोजी सकाळी 6:19 ते रात्री 2:58 कार्तिक स्वामींचे द्वार भाविकांच्या दर्शनासाठी उघडण्यात आलं आहे. यावर्षीही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी दर्शनाचा मोठ्या संख्येने लाभ घेतला. या कार्यक्रमादरम्यान या परिसरात यात्रेचेही आयोजन करण्यात आलं होतं. परिसरात विविध स्टॉल लावण्यात आले होते. तसेच 1 क्विंटल बुंदी महाप्रसादाचंही आयोजन आयोजकांकडून करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे आयोजन वाघोद्याचे माजी पोलीस पाटील सुरेश भोई, प्रीतम भोई व परिसरातील नागरिकांनी केलं होतं.
दादा, आज कार्तिक स्वामींचं मंदिर वर्षातून एकदाच उघडतं, काय महत्त्व आहे, काय सांगाल दादा याविषयी?
जय श्रीराम. मी विवेक कुलकर्णी, नाथ वास्तू ज्योतिष कार्यालय. आज सांगण्यास खूप आनंद होत आहे की आज अतिशय अमृत दुग्ध शर्करा योग आहे. कार्तिक महिना, कार्तिक पौर्णिमा आणि कृत्तिका नक्षत्र आहे आज. या योगावर कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्याचा योग असतो. कार्तिक स्वामी ब्रह्मचारी असल्यामुळे इतर वेळेस स्त्रियांना त्यांचं दर्शन घेता येत नाही, परंतु आजच्या योगामध्ये आम्ही या ठिकाणी माननीय सुरेश दादा भोई यांच्या प्रयत्नातून जे काही शक्ती महादेव मंदिर स्थापन करण्यात आलेलं आहे, शक्ती हनुमान, तर त्या ठिकाणी आज सकाळी 6:19 आम्ही कार्तिक स्वामी मंदिराचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. तर त्या ठिकाणी परिसरातल्या भरपूर भाविक भक्तांनी दर्शन घेतले. आज जे लोक कार्तिक स्वामींचं दर्शन घेतात तर ते कर्जमुक्त होतात, वर्षभर धनाचं आगमन होतं. कार्तिक स्वामी जे आहेत ते साक्षात महादेवांच्या सैन्यातले सेनापती असल्यामुळे कार्तिक स्वामी बल, बुद्धी, विद्या देणारे आहेत. तरी आज बहुसंख्य भाविक भक्तांनी या कार्तिक स्वामी मंदिराचे दर्शन घ्यावे अशी मी त्यांना आवाहन करतो. तसेच या ठिकाणी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व भक्तांनी त्यांचं कल्याण करावं. जय सियाराम, जय सियाराम.
मी सुरेश भोई, माजी पोलीस पाटील वाघोदा, सर्व नंदनगरी यांना सांगू इच्छितो की आज कार्तिक स्वामी मंदिराचे कपाट उघडण्यात आले. सकाळी 6 वाजून 19 मिनिटांनी ते उघडण्यात आले व 2 वाजून 58 मिनिटांनी रात्री ते बंद करण्यात येणार आहे. तरी सर्व भाविकांनी त्या दर्शनाचा लाभ घ्यावा व तसेच प्रसादाचे आयोजन करण्यात आले तर प्रसादाचाही लाभ घ्यावा असे मी सर्वांना जाहीर आवाहन करीत आहे.
हिरालाल मराठे, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.